हरिओम, नमस्कार मैत्रिणींनो. तर आज इथे मी तुम्हाला दाखवणार आहे, सध्या ट्रेंड चालू आहे तक्षशिला पैठणी साडीचा, त्याच्यावरती बॅक साईडला गळा कशा पद्धतीने करायचा. कारण ह्या साडीचा जो कलर आहे तो एकदम प्लेन असल्यामुळं आपल्याला कुठली डिझाईन ठेवावी हे जमत नाही. तर इथे मी बॅक साईड वगैरे कटिंग करून घेतलेले आहे आणि जी नॉड्स मागं पाठीमागं आपण बांधतो ती मी तयार करून घेतलेली. पहिल्यांदा आपल्याला इथे गळा रुंदी सव्वा दोन घ्यायची आहे. आपली जी उंची आहे ब्लाऊजची पाठीमागची गळा उंची ती आपल्याला टाकून घ्यायची आहे इथे. तर कस्टमरची जी साईज आहे इथे बघू शकता मी टाकून घेतलेली आहे उंचीची. त्यानंतर अशा पद्धतीने मी चौकोन बॉक्स तयार करून घेतलेला आहे. इथे साडेतीन घेतलेले आहे, इथे दीड इंच घ्यायचं आहे किंवा एक इंच. त्यानंतर आपल्याला जस जेवढा हवा आहे तेवढा डीप गळा इथे घ्यायचा आहे, त्यासाठी आतमध्ये एक इंच. तर मी इथे केलेला आहे कस्टमरच्या ब्लाऊजला पानगळा. तर त्यांनी जो डिझाईन सांगितली होती त्याच पद्धतीने मी इथे गळा कटिंग करून घेतलेला आहे. पानगळ्यामध्ये करा म्हणून सांगितलं होतं, त्यांना हेवी डिझाईन नको होती, अगदी सिंपल आणि साधी डिझाईन त्यांना हवी होती. तर आपला इथे पानगळा कटिंग करून झालेला आहे. त्यानंतर इथे मी हा गळा जो आहे तो पाव पाव इंचानं सगळी कुंड मी शि शिलाईकाम करून घेणार आहे. जसा गळ्याचा आकार आहे आपल्याला त्याच पद्धतीने इथे शिलाईकाम करायचे आहे. जसं मी इथे करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण करून घ्या. आणि आतली जी बाजू आहे ती कटिंग करून घ्यायची आहे एकदम व्यवस्थित. तर ही साडी प्लेन असल्यामुळं भरपूर म्हणजे मैत्रिणींना कळत नाही की आपल्याला गळा कशा पद्धतीनं ठेवायचा वगैरे, किंवा लेस पण लावल्यानंतर ह्याच्यावर खूप सुंदर असं काही उठून दिसत नाही, ते वेगळंच वाटते. कारण साडीचा कलर एकदम प्लेन येतो आहे आणि त्याच्यावरती डिझाईन पण सिंपल साधी येत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला काय होतं की ह्याच्यावरती कुठली डिझाईन करावी किंवा काय करावी हे सुचत नाही. त्यासाठी आपल्याला इथं व्ही गळा किंवा तुम्ही अशा पद्धतीने पानगळा करू शकता किंवा मटका पण गळा करू शकता. आणि इथे जे मी फूल लावणार आहे त्या पद्धतीने तुम्ही पण फूल लावून घेऊ शकता. आपल्याला काय करायचं आहे, इथे दाब द्यायचा आहे एकदम पाव पाव इंचानं, कारण इथं आपण लेस लावणार नाही आहे. लेस लावल्यामुळं काय होतं की म्हणजे फिनिशन दिसत नाही व्यवस्थित, एकदम असं वेगळा कलर दिसतोय लेसचा वेगळा कलर आणि गोल्डन वगैरे. कारण ह्याच्यावरती जे आहे सिल्वर पण नाही धड आणि वेगळं वेगळाच असा मध्ये मध्ये जे त्याच्यावरती डिझाईन आहे ब्लाऊज पिसावरती ती वेगळीच असा कलर देत आहे. त्याच्यामुळं माझ्याकडे पण अवेलेबल नव्हती लेस, तशी मॅचिंग भेटत नाही आमच्याकडं. तुमच्या इथं भेटत असेल तर तुम्ही लावू शकता, पण अशामध्ये पण प्लेन सिम्पलमध्ये खूप सुंदर असा गळा दिसत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही पानगळा मी पलटून अगदी सिंपल पद्धतीने दाब दिलेला आहे. दाब दिल्यानंतर आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायचे आहे सगळी बाजू जी पाठीची बॅक साईड आहे ती. तर माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा.
तर इथे बघू शकता मी पूर्ण संपूर्ण जॉईन करून घेतलेले आहे बॅक साईड. तर आपल्याला राहिलेला साईडचा कपडा वगैरे कटिंग करून घ्यायचा आहे. मी जसा इथे करत आहे त्याच पद्धतीने जसं जसं मी इथे कटिंग करत आहे कापड एक्स्ट्रा राहिलेलं असते ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता कशा पद्धतीने मी कटिंग केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला करायचं आहे पाठीमागचे टक्स. टक्स साईजनुसार असतात प्रत्येकाचे वेगवेगळे, साडेतीन चार तीनचा अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तर मी ते काही दाखवलेलं नाही आहे. त्यानंतर इथे मी जी पाठीची पट्टी तयार करून घेतली होती ती लावून घेणार आहे आता. जशी मी ते लावत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण लावून घ्यायची आहे. पाठीच्या पट्टी लावता वेळेस पाव पाव इंचाने आपल्याला शिलाई घालवून त्यानंतर आपल्याला अशा मध्ये सेंटरला दाब द्यायचा आहे आणि आतमध्ये आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहे. जशी इथे मी फोल्ड केलेले आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण पट्टी फोल्ड करून घ्या. बघू शकता. तर हा झालेला आहे आपला पानगळा करून तयार. त्यानंतर इथे बघू शकता मी एक पट्टी घेतलेली आहे दहा आणि अशा पद्धतीने सहा इंचाची. तर ह्या पट्टीचे आपल्याला काय करायचे आहे, अशा पद्धतीने शिलाई काम करून घ्यायचं आहे आणि थोडंसं इथे कोण्यात आपल्याला जागा शिल्लक ठेवायची आहे आणि ही पट्टी जी आहे आपल्याला ती पलटून घ्यायची आहे. पट्टी पलटल्याच्या आधी करते आपल्याला असे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे. पट्टीमध्ये आपल्याला पाव पाव इंचाने शिलाई घालून अशा तिन्ही बाजूनं शिवून एक साईडून आपली घडी होती त्याच्यामुळे शिवायची काही गरज नाही आपल्याला. तर पलटून अशा पद्धतीने तुम्ही मार्तुलच्या साह्याने वगैरे घेऊ शकता. आणि इथे बघू शकता कोणे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत, चुन्या वगैरे पडून द्यायच्या नाहीत. तर आपल्याला याचं छोटंसं बॅक साईडला फूल तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली बॅक साईड खूप सुंदर आणि छान दिसावी यासाठी. तर आपल्याला आता अशा पद्धतीने दाब देऊन घ्यायचा आहे. जे कोण्यामध्ये थोडीशी जागा मोकळी होती तिथं पॅक केलेलं आहे मी आतमध्ये घडी टाकून. आणि इथे बघू शकता मी जशा चुन्या पाडत आहे त्याच पद्धतीने तुम्ही चुन्या पाडून घ्या आणि मध्ये सेंटरला आपल्याला शिलाई काम करून घ्यायचं आहे. इथे शिलाई काम केल्यामुळं काय होतंय, आपल्या ज्या चुन्या आहेत त्या व्यवस्थित आणि इथे बरोबर मध्ये आहे का आपण हे बघून घ्यायचं आणि तिथंच आपल्याला शिलाई घालायची. मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं मी अशा पद्धतीची एक छोटीशी नॉट्स बनवून घेतलेली आहे. ही नॉट्स अशा पद्धतीने पण तुम्ही घालू शकता फुलामध्ये. आणि दुसरी एक पद्धत आहे ती मी पण तुम्हाला दाखवते.
तशा पद्धतीने पण असं पण फुल तयार करून वरती असं फक्त तुम्ही ठेवू शकता आणि ह्याच्यावरती बटन पण लावू शकता. आधीकरती मी ते आता अडीच इंचावरती नॉट्स लावून घेणार आहे. पाठीमागच्या बांधायच्या आपल्या नॉट्स असतात ब्लाऊजला. पानगळा आला की नॉट्स लाव लावणं गरजेचंच आहे, कारण त्याशिवाय आपलं पाठीमागून फिनिशन किंवा असं छान दिसत नाही, पान आकार दिसत नाही. तर इथे बघू शकता मी आता ही नॉट्स बांधून घेत आहे. आपल्याला आता इथे अशा पद्धतीचं फुल बनवून लावून हे करायचं आहे. तर आधीकरती मी ते सुई धागा वगैरे ओवून घेते आणि बटन पण इथे मी घेतलेलं आहे. ते कशा पद्धतीने लावायचं याच्यावरती ठेवून आपल्याला बटन लावून घ्यायचं आहे. तर स्टार्टिंगला मी इथे धागा ओवून घेतलेला आहे. तर धागा घेता वेळी चार पदरी घ्यायचा आहे. त्यानंतर हे फूल जे नॉट्सचं बनवलेलं आहे ते आपल्याला अशा पद्धतीने सुईमध्ये ओवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यावरती हे बटन एकदम व्यवस्थित फिट करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही लावू शकता. अशी जी बटणं आहेत त्यात बघू शकता, ही रेडीमेड बटणं अशा पद्धतीने व्यवस्थित बसत नाहीत, तर त्यासाठी व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे. लावून मी इथे बटन घेऊन अशा पद्धतीने फिट्ट करून घेत आहे बॅक साईडला. आणि फायनल आपल्या जो ब्लाऊजचा पाठीमागचा गळा आहे तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला साडीवरती असे गळे करू शकता आणि खूप सुंदर आणि छान दिसतात. व्हिडिओ आवडल्या आवडला असेल तर कमेंट करून सांगा.